सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. उन्हाळ्यात आईस्क्रीम आणि पावसाळ्यात घरोघरी फिरून चिरमुरे विकणारा रमेश हिरेमठ या व्यक्तीला एकाच वेळी अनेक संकटांनी घेरलं. दिव्यांग बहीण आणि आईला पॅरालिसिस झाल्यामुळं हातावर पोट असणाऱ्या रमेशची परिस्थिती बिकट बनली. कामाला जाणं बंद झालं. अशा परिस्थितीत गारगोटी आणि सोनाळीकर रमेशच्या मदतीला सरसावले. 50 पासून 500 रुपयांपर्यंतची मदत रमेशच्या खात्यावर जमा होऊ लागली. त्यातून आईच्या उपचाराचा खर्च सुसह्य झाला. भुदरगड तालुक्यातील गारगोटी इथल्या शिवाजीनगरात राहणारा रमेश बाबूराव हिरेमठ मूळचा पाटगावचा. वडील बाबूराव हिरेमठ कामाच्या शोधात गारगोटीला आले. गारगोटीत चहावाला म्हणून ते राबले. रमेशचं कुटुंब सुरुवातीला मारुती गल्लीत राहत होतं. मग शिवाजीनगरमध्ये बेघर योजनेतून घर मिळालं. वडिलांचं छत्र हरपल्यापासून रमेशनं हातात ढकलगाडी घेतली. उन्हाळ्यात आईस्क्रीम, पावसाळ्यात गल्लोगल्ली फिरून चिरमुरे विकू लागला. आईस्क्रीमसाठी हट्ट करणाऱ्या मुलांना तो हसत हसत आईस्क्रीम देऊन जायचा. एखाद्याकडे पैसे नसतील तरीही मुलाला आईस्क्रीम द्यायचा. वाटेत भेटणाऱ्याला तो मूठभर चिरमुरे द्यायचा. त्यामुळे रमेशबद्दल जिव्हाळा निर्माण झाला होता. मनोरुग्ण बहिणींची काळजी घेणाऱ्या रमेशच्या आईला काही दिवसांपूर्वी अचानक लकवा मारला. आई हंतरुणाला खिळल्यानं रमेशवर आभाळ कोसळलं. आईला खासगी दवाखान्यात दाखल केलं, पण रमेशकडे दवाखान्यासाठी पैसे नव्हते. घरी बहीण आणि भाचीला तो स्वतः भाकरी करून भरवतो. त्याच्या हातातील चिरमुऱ्यांची पाटी आता रिकामी झालीय. उत्पन्न थांबलंय. पण रमेशची जिद्द अजूनही थांबलेली नाही. रमेशच्या या परिस्थितीची खबर गारगोटीभर पसरली आणि मग सुरू झाला माणुसकीचा ओलावा. गारगोटी आणि सोनाळीकर रमेशच्या मदतीसाठी पुढं सरसावले. रमेशच्या खात्यावर दररोज थोडी थोडी मदत जमा होऊ लागली. कोणी 50 रुपये, कोणी 500, पण प्रत्येकाकडून मिळणारी रक्कम रमेशसाठी आधार बनून येतेय. रमेशच्या डोळ्यात आज अश्रू आहेत, पण त्या वेदनेचे नव्हे तर मायेच्या ओलाव्याचे अश्रू पाझरत आहेत. समाज पाठीशी उभा राहिला की मोठं संकट देखील हलकं होतं, हेच गारगोटीकरांनी दाखवून दिलंय.